Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी वाढू लागली असून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी रोजच झडत आहेत. अशातच पिंपळवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच कल्पेश पांगारे यांनी आमदार भरत गोगावले यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. गोगावले यांनी आपल्याला जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा खळबळजनक आरोप उपसरपंच कल्पेश पांगारे यांनी केला आहे. या प्रकरणी आमदार गोगावले यांच्यावर पोलीस कारवाई झाली नाही तर 7 जून रोजी आमदार गोगावले यांच्या घरासमोर मी माझ्या संपूर्ण कुटुंबासह आत्मदहन करेल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. महाड येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत उपसरपंच कल्पेश पांगारे काय म्हणाले पाहूया.
पूर्ण कुटुंबाला गंभीररित्या मारहाण करण्यात आली व गावातील इतर लोकांवरती पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांवरती दबाव आणून लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये हद्दीमध्ये निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे, त्याबद्दल आवाज उठवल्यामुळे आमदार गोगावले यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली होती होळीच्या दिवशी. आमदार भरत मारुती गोगावले यांना जर मतदान केले नाही ग्रामपंचायतमध्ये, कुठलाही पुरावा नसताना त्यांच्याकडे सरळ त्यांचे काही हस्तक लोक घरोघरी जाऊन धमक्या वगैरे देतात. जर मतदान केलं नाही तर तिथेही जीवे मारण्याची धमकी वगैरे देतात. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केल्यामुळे अत्यंत चीड त्यांच्या मनात येऊन गावातील लोकांना भडकावून उपसरपंच पदाच्या राजीनाम्यापर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. सदर आमदार हे माझ्या ग्रामपंचायतमधील वोटर मतदार पण नाही आहेत. त्यांना माझा राजीनामा मागण्याचा अधिकार काय, हा मला त्यांना प्रश्न आहे.
या प्रकरणी आमदार गोगावले यांच्याकडून अद्यापपर्यंत कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. सागर डिजिटलसाठी जिल्हा प्रतिनिधी मनोज खांबे.